आज 13 सप्टेंबर रोजी संकष्टी चतुर्थी आहे. तसेच आज मंगळवार देखील आहे आणि मंगळवारी येणाऱ्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. धार्मिक श्रद्धेनुसार अंगारकी संकष्टी चतुर्थीला श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व दुःख दूर होतात आणि श्री गणेशाची कृपा प्राप्त होते. संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शन करणे शुभ मानले जाते. या दिवशी चंद्राला अर्घ्य द्यावे आणि त्यानंतर चतुर्थीचं व्रत पूर्ण करावं. नमस्कार, मी पूजा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे पूजा's कॉर्नरमध्ये. तर आजची मी अंगारकी संकष्टी चतुर्थीची पूजा कशी केली ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्याचबरोबर अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व काय असणार आहे हेही तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मंगळवारच्या दिवशी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. धार्मिक मान्यतानुसार या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री गणेशाची विधिवत पूजा करून उपवास केल्यास जीवनातील सर्व संकट दूर होतात आणि आयुष्यात सुख शांती प्राप्त होते. अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्याने आयुष्यातील सर्व विघ्ने बाप्पा दूर करतात अशी मान्यता आहे. तर आजचा चंद्रोदय आहे रात्री 8:52. काही ठिकाणांवरून वेळेतही काही फरक असू शकतो. पहाटे लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. या दिवशी लाल वस्त्र परिधान करून गणेश पूजा करणे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजा करताना आपलं मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं. चौरंगावर स्वच्छ वस्त्रावर गणेश मूर्ती किंवा प्रतिमा ठेवायची आहे. अंगारकी चतुर्थीची पूजा विधी काय असणार आहे याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर आधी शेअर केला होता, तरी मी तुम्हाला इथे थोडक्यात माहिती सांगते. तर शुभ मुहूर्तावर गणेशाची मूर्ती चौरंगावर किंवा पूजेच्या ठिकाणी बसवायची आहे. पाण्याने अभिषेक करायचा आहे, पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर चंदन, कुंकू, अक्षदा, फुले, वस्त्र, सुपारी, हळद, धूप, दिवा, गंध, दुर्वा इत्यादी साहित्य अर्पण करायचे आहे आणि गणेशाची पूजा करायची आहे. तर पूजेच्या दरम्यान ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. पूजेनंतर श्री गणेशांना तिळाचे लाडू, मोदक किंवा मिठाईचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडायचा आहे. गणेश चालिसा किंवा अंगारक संकष्टी चतुर्थी व्रत कथेचे या दिवशी नक्की पठण करावे. त्यानंतर तुपाचा दिवा लावून गणेशांची आरती करायची आहे. दिवसभर फळांच्या आहारावर राहा आणि रात्री चंद्राची पूजा करायची आहे. चंद्रदेवाचे दर्शन झाल्यावर पाणी, दूध, अक्षदा, चंदन, फुले आणि साखर अर्पण करायचे आहे. नैवेद्यात मोदक, मिठाई, गूळ आणि फळे यांचा समावेश करावा. यानंतर गणपतीला नारळ आणि दक्षिणा अर्पण करावी. गणपतीची आरती करावी. गणेशाची आरती कापुरासह तुपात बुडवून एक किंवा तीन किंवा अधिक वाती बनवून केली जाते. यानंतर हातात फुले घेऊन गणपतीच्या चरणी पुष्प अर्पण करावे. यानंतर गणपती बाप्पांकडे काही चूक झाली असल्यास माफी मागावी. पूजेच्या शेवटी साष्टांग नमस्कार करावा. पूजेनंतर गरजू लोकांना पैसे किंवा धान्य दान करावे. गाईला रोटी किंवा हिरवे गवत द्यावे. तुम्ही कोणत्याही गोट्यात पैसे दान करू शकता. रात्री चंद्र पाहून पूजा करून हे व्रत मोडावे. संध्याकाळी चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा गणपतीची पूजा करा आणि संकष्ट व्रत कथा पाठ करावा. यानंतर उपवास सोडायचा आहे. त्यानंतर ब्राह्मणांना दक्षिणा द्यायची आहे. अशा पद्धतीनुसार व्रत पूर्ण करायचे आहे. सायंकाळी चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडायचा आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी दिवशी गणपतीची आराधना आणि व्रत केल्यास वर्षभरातील संकष्टीचे पुण्य मिळते अशी भावना आहे. संकष्टीचा अर्थ दुःखाचा पराभव करणारा असा होतो. भाविक ही अगदी भक्तिभावाने गणेशाची पूजा करून त्यासाठी उपवास धरून हे व्रत करतात. संकष्टी चतुर्थी हा दिवस सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पांना समर्पित करण्यात येतो. या दिवशी गणपतीची पूजा केली जाते आणि त्यामुळे घरात प्रसन्न वातावरण बनतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी पूजा's कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.